Hi and welcome and welcome back to my channel. माझं नाव आहे प्रियंका आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Preity प्रियांका. तर जर कुणाला घरच्या घरी फेशियल करायचं आहे आणि फक्त त्याला एक चेहऱ्याला ग्लो द्यायचा आहे तर आज मी त्यांच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर हे डार्क स्पॉट कमी करतं, तुमच्या चेहऱ्यावरचं जे काळे वर्तुळ आलेले आहेत ते कमी करतं आणि तुमचं सनटॅन तुमचे जे चेहऱ्यावरती डॅमेज झालेलं आहे ते पण इम्प्रूव्ह करतं तुमच्या चेहऱ्याला. नक्की तुम्ही करून पहा आणि रिझल्ट तुम्ही मला नक्की सांगा. तुमच्या चेहऱ्यावरती म्हणजे वांग आलेला असेल किंवा सनटॅन खूप झालेला असेल किंवा अजून काही वेगळा प्रॉब्लेम असेल किंवा पिंपल्सने तुमचे बघू शकता माझ्या चेहऱ्यावरती एक डाग धब्बा आलेला आहे, तर त्याला रिमूव्ह करायचा असेल तर मी तुम्हाला सोल्युशन घेऊन आलेला आहे घरच्या घरी. तर मी आज घरच्या घरी बनवलेला आहे क्रीम. हे पहा क्रीम किती छान क्रीम आहे. याला कलर बघून, याचं टेक्स्चर बघूनच असं वाटतंय की घरातल्या घरात काहीतरी रिमूव्ह होऊन जाईल. तर बघू शकता मार्केटपेक्षा चांगली क्रीम झालेली आहे, मार्केटपेक्षा चांगली फेशियल क्रीम बनवून मी रेडी केलेले आहे फक्त तुमच्यासाठी. तुम्ही याचा नक्की लाभ घ्या आणि नक्की तुम्ही मला कमेंट डाऊन मध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं. तर चला मग बघूया काय करायचं आहे ते. तर मी तर रात्रभर बदाम ठेवले होते पाण्यात भिजू घालून, 4 ते 5 मी बदाम घेतलेला आहे. दररोज तुम्ही दररोजच्या दररोज करू शकता किंवा तुम्ही बनवून देखील ठेवू शकता. तर मी तर 4-5 भिजत घातलेला आहे आणि त्याचे साल काढून घ्यायचे आहे तुम्हाला. तर माझ्या हातात फोन होता त्याच्यामुळे मला येत नव्हता, मी त्याच्यावरती साल काढून मी तुम्हाला दाखवते कसं आहे. तर मी साल काढून घेतलेले आहे. तर मी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे, ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं रोज वॉटर टाकत आहे. तर आपल्या चेहऱ्यावर पिंकिश ग्लो देतं रोज वॉटर आणि मॉइश्चरायझर देतं आपल्या स्किनला. तर 2 चमचे तेवढं टाकून घ्या. त्याच्यानंतर मी साय टाकणार आहे जे आपल्या स्किनला आणि जान देणार आहे आपल्या स्किनला आणि आपल्या स्किनला मॉइश्चरायझर देणार आहे. तर मी साय ॲड करत आहे. तुम्ही तर सायच घ्या, दुसरा अजिबात घेऊ नका, कारण की सायने जे ग्लो येतं ना दुसऱ्या कशाने पण येणार नाही. तर मिक्सर ग्राइंड करून घ्या. नसेल तर तुम्ही असं मी माझ्यासारखं म्हणजे सानकोड म्हणता ना तुम्ही, ह्याला काय म्हणता, आम्ही सानकोड म्हणतो, याच्यावरती घासून घ्या. बघू शकता मी तर घासून घेत आहे. मी दररोजच्या दररोज करते माझ्या स्किनला. तुम्ही देखील दररोजच्या दररोज करा, कारण की जे फ्रेशमध्ये अवेलेबल म्हणजे असतेच ना मिनरल व्हायटमिन ते म्हणजे बनवून ठेवल्यामध्ये नसते, त्याच्यामुळे तुम्ही वाटेल तर फ्रेशच घ्या. तर चला मग अप्लाय करूया. क्रीम बनवून रेडी झालेले आहे. तर याला पहिल्यांदा आपल्याला अप्लाय करायचं आहे. अप्लाय कसं करायचं, पहिले चेहऱ्याला चांगलं क्लीन करून घ्यायचं. तुम्ही जर बाहेर केला असाल तर चेहरा चांगला क्लीन करून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही 5 ते 7 मिनिटाला मसाज करून बघा आणि तुमचं ग्लो बघा चेहऱ्यावरती. तर बदाम आहे, बदाम हे व्हिटॅमिन ई न भरपूर बनलेलं असतं. तर अशी इतकी छान क्रीम होती, टेक्स्चर खूप छान येतं. आपल्या स्किनसाठी व्हिटॅमिन ई किती चांगलं असतं मी सांगू शकणार नाही. तुमच्या चेहऱ्यावर ग्लो येतं आणि डार्क स्पॉट्स कमी होतील. तुम्ही हे क्रीम बनवून ठेवू शकता.
काहीच प्रॉब्लेम आहे, तुम्ही 7 दिवस लगातार यूज करून बघा किंवा दिवसात म्हणजे 2 दिवसाला एक वेळा यूज करून बघा. छोटे छोटे ग्रॅन्युअल्स आहे त्याच्यामध्ये, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही वाटलंच तर गाळून घ्या, गाळून घेतल्याने याचे बेनिफिट होणार नाही, त्याच्यामुळे गाळून घेऊ नका. थोडेसे लागणार आहे ते काही होणार नाही, रात्रभर भिजून ठेवलेले आहे होते बदाम, काही होणार नाही. तर चांगलं मसाज करून घ्यायचं आहे चेहऱ्याला. जे तुमचे पिंपल्स येऊन जे डार्क सर्कल म्हणजे काळे काळे धब्बे झाले ते सुद्धा रिमूव्ह होतं. व्हिटॅमिन ई मध्ये इतकं ताकद असतं की आपल्या चेहऱ्याला सगळीकडून वाईप अप करून टाकतं आणि क्लीन करतं आणि डार्क सर्कल रिमूव्ह करतं. रोज वॉटर माहितीच आहे तुम्हाला, रोज वॉटर काय करते, आपल्या स्किनला पिंकिश ग्लो देते आणि जे मॉइश्चरायझरची कमी आहे ते पूर्ण करून देतं आपल्या स्किनला. आणि साय तरी तुम्हाला माहितीच आहे, मलाई खूप चांगली असते आपल्या स्किनसाठी मलाई. तर जितकं होईल तितकं चांगलं मसाज करून घ्या. मला जे पण स्टेप येते ते स्टेपने मस्त मसाज करून घ्यायचं, असं एकदम ब्लड सर्क्युलेशन आहे आपल्या स्किनला. आपल्याला पार्लरला जाऊन जास्त पैसे घालायची गरज नाही, आपल्या घरातल्या घरात आपण करू शकतो. तर बघू शकता माझ्या स्किनवरती किती काळा निघत आहे, मी जवळून दाखवत आहे तुम्हाला. त्याच्यामुळं मी सनलाईटमध्ये म्हणजे काही रिंग लाईट वगैरे न लावता मी तुम्हाला सनलाईटमध्ये करून दाखवत आहे. तुमच्या बॉडीमध्ये व्हिटॅमिन ई ची कमी असेल तर तुम्ही नक्की करून म्हणजे खाऊ शकता बदाम आणि त्याचे बेनिफिट घेऊ शकता. आपण असं करतो की घरात आणून ठेवतो पण आपल्याला खायला वेळ नसतं, तर प्लीज असं करू नका, खाऊन घ्या, खाऊन पण घ्या आणि चेहऱ्याला वापरून पण बघा, इतकं छान टेक्स्चर येतं आपल्या स्किनचं. आपल्याला पार्लरला जाऊन मोठे मोठे पैसे खर्च करायची काहीच गरज नाही, आपण घरातल्या घरात करू शकतो आणि घरातल्या घरात आपल्या स्किनला ग्लो देऊ शकतो. ज्यांची जास्त ड्राय स्किन आहे त्यांना तर खूप बेनिफिट होणार आहे याच्याने. ऑइली स्किनवाले ह्याच्यामध्ये थोडंसं लिंबू घालू शकतात. माझी थोडीशी ड्राय स्किन आहे, मला लिंबू जास्त सूट होत नाही, मी घातलं नाही. तुम्हाला जरा क्रीम स्टोअर करून ठेवायचं असेल तर तुम्ही लिंबू नक्की वापरा. इथे एक बघू शकता माझ्या स्किनवरती काहीतरी क्रॅच झालेला आहे, नख लागलेलं आहे छोट्या बाळाचं.
तुम्ही 5 ते 7 मिनिटाला मस्त मसाज करून घ्या. तुमच्याकडे जेवढं वेळ असेल तेवढं चांगलं, जेवढं मसाज केलं तेवढं तुमच्या स्किनवरती ग्लो येणार आहे. असं नाही की तुम्ही भरपूर चेहऱ्याला काही पण लावून तुमचं स्किन गोरं किंवा गोरं म्हणजे असं नाही की पूर्ण गोरं करणार आहे तुमची स्किन, जे तुमचे स्किनचं टेक्स्चर कमी झालेलं आहे तेच इम्प्रूव्ह होणार आहे. दुसरं तुम्ही गोरं म्हणजे पूर्ण गोरं होणार नाही चेहरा, मलाच लाज वाटते आयनामध्ये बघायला. तर बघू शकता माझ्या चेहऱ्याची, माझा चेहरा इतकं क्लीन दिसत होता तरी किती घाण निघते माझ्या चेहऱ्याचं. चेहऱ्यावरती घाण जे असतं ते दिसून नाही येणार आहे, आपण केल्यानंतर दिसून येतं. हे जे करू शकता ना, कुठली कुठली महागडी क्रीम पण एवढं ग्लो देऊ शकणार नाही. बदाममध्ये इतकं म्हणजे व्हिटॅमिन ईचं सोर्स असते, व्हिटॅमिन ईचं भंडार असतं याच्यामध्ये. मी ते टावेल घातलेला आहे खाली, तुम्ही तसं करू नका, खाली घाण होईल फरशी, त्याच्यामुळे टावेल टाका खाली किंवा न्यूजपेपर तुम्हाला जे कम्फर्टेबल वाटलं ते घाला. तुम्ही अगोदर चेहऱ्याला दूध लावून क्लीन करून घ्या, त्याच्यानंतर हे मसाज देऊन घ्या तुमच्या स्किनला. मला तर इतकं रिलॅक्स वाटते काय सांगू मी तुम्हाला. आपल्याला जे स्टेप आले ते करून घ्यायचं. आपण काही जास्त पार्लरवाले नाही आणि आपण काही पार्लर कोर्स केलेला नाहीये. घरातल्या घरात आपल्याला फ्री करायचं आहे ना, तर घरातल्या घरात चांगलं करायचं. तर बघू शकता, तर मसाज झालेला आहे. चेहऱ्याला धुवायचं नाहीये, डायरेक्ट तेच क्रीम परत अप्लाय करायचं आहे आपल्याला. 10 ते 15 मिनिट ठेवायचं आहे स्किनवरती. त्याच्यानंतर धुवून मी तुम्हाला चेहरा दाखवणार आहे माझं कसं झालेलं आहे. तुम्ही डोळ्याच्या खाली देखील लावा, जास्त वास सुकून देऊ नका. जे त्याच्यामध्ये छोटे छोटे ग्रॅन्युअल्स आहेत ते गळून जातील, काहीच प्रॉब्लेम नाही होणार. फक्त ध्यान ठेवा की चेहऱ्यावर घासताना ध्यान ठेवा, ते स्किनला हार्म व्हायला नाही पाहिजे. आपली स्किन खूप नाजूक असते, कुठलं पण घाव लगेच देऊन जाते आपल्या स्किनला.
तुम्हाला रोज जरा करायचं असेल तर तुम्ही रात्री बदाम खायला भिजत घालताना त्याच्यामधले एक बदाम काढून ठेवायचं साईडला आणि ते जे सानखोड असतो ना त्याच्यावरती घासून त्याच्यावरती थोडंसं साय टाकून तुम्ही चेहऱ्याला अप्लाय करू शकता. फक्त 5 मिनिटं अप्लाय करून बघा आंघोळ करण्याच्या अगोदर, तुमच्या स्किनचं टेक्स्चर तुम्हाला कळून जाईल की माझी स्किन रिवर्ट करत आहे, माझी स्किन म्हणजे अगोदरसारखी होत आहे. आपण पागल आहे, आपण इतके इतके महागडे क्रीम घेत आहे आणि घरातलं सगळं पदार्थ विसरून जात आहे आम्ही. तसं अजिबात करू नका प्लीज. तो मिलेंगे ब्रेक के बाद. चेहरा धुवून मी तुम्हाला दाखवते. तर फ्रेंड्स बघू शकता माझ्या स्किनवरती मी आता चेहरा धुतलेला आहे लाईव्ह तुमच्यासमोर. मी 10 ते 15 मिनिटं चेहऱ्यावर त्याला ठेवून दिलेले आहे, त्याच्यानंतर चेहरा धुतलेला आहे. छोटे छोटे ग्रॅन्युअल्स आहेत जे आपल्या केसांमध्ये अडकते, काहीच प्रॉब्लेम नाही, ते झाडल्यानंतर निघून जातील. तर तुम्हाला अशी कुठलीच चीज एवढं ग्लो देणार नाही तुमच्या चेहऱ्यावर. ग्लो म्हणजे असं नाही की पूर्ण तुमचा चेहरा वाईट होणार आहे, तुमच्या चेहऱ्यामध्ये शाईन येईल, तुमचा चेहरा खिलखिलून दिसेल, तुमचा चेहरा एकदम सॉफ्ट आणि छान दिसेल. तुम्ही आठवड्यातून एक वेळा किंवा 2 वेळा करून बघा, तुम्हाला फरक नक्की पडेल. तर बघू शकता मी आता अप्लाय केलेला आहे. काहीच नाही, रात्री बदाम भिजू घालायचं, सकाळी घासायचं आणि चेहऱ्यावरती लावायचं, दुसरं काहीच नाही. तर मी आता लावणार आहे थोडंसं मॉइश्चरायझर, कारण की मी सकाळच्या वेळेस करणार आहे. थोडंसं सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर दोन्ही अप्लाय करणार आहे. तर फ्रेंड्स माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? वाटला ना थोडासाही चांगला? थोडंसंही चांगलं वाटलं तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत देखील नक्की शेअर करा, कारण मी मेहनत करत आहे आणि तुम्ही व्हिडिओ पाहत आहे. व्हिडिओ बघितल्यानंतर तसं जायचं नाही, मला थोडीशी म्हणजे खुशी द्यायला पाहिजे ना, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते मला शेअर सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जायचं नाही. जे आपण चेहऱ्यावरती लावलेलं आहे त्याला लॉक करायचं आहे आणि बिना सनस्क्रीनचा अजिबात राहायचं नाही आहे. घरात देखील असेल तर तुम्ही सनस्क्रीन अप्लाय करायचंच आहे, असं नाही की फक्त उन्हाळ्यात, हमेशा सनस्क्रीन लावायचंच असतं. तर अजिबात स्किप करू नका सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर.
तुमच्या चेहऱ्याची काळजी घ्या, तुमच्या स्किनची काळजी घ्या. बघू शकता छोटे छोटे ग्रॅन्युअल्स. तर फ्रेंड्स, माझा व्हिडिओ तुम्हाला थोडासाही आवडला असेल तर परत सांगते, प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. मी साधी आहे, जसं बी आहे तुमची, म्हणजे तुम्ही माझे फॅमिली आहेत, मला पण तुमची फॅमिली बनवून घ्या. जशी आहे मी साधी भोळी आहे, जास्त म्हणजे मेकअप वगैरे करत नाही इधर वेगळ्या म्हणजे यूट्यूबरसारखं. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी घेऊन नवीन. तर माझा चेहरा खूप छान वाटते, माझं मला टच करायला खूप फील छान होते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं घेऊन. तुम्हाला काही वेगळं बघायचं असेल तर देखील मला नक्की कमेंट डाऊनमध्ये सांगा. Bye and take care.